मेरी पद्माकर दादा को भी विनंती है कि पहली बार हो गई तुमसे गलती, ठीक है, इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे.
पद्माकर वळवी यांनी मुख्यमंत्रींबद्दल पुन्हा एकही शब्द काढला तर जिल्ह्यात फिरू देणार नाही-रघुवंशी. आदिवासींच्या आरक्षणावरून पद्माकर वळवी मुख्यमंत्री यांच्यावर वारंवार टीका करत आहेत. भाजप नेते पद्माकर वळवी गेल्या अनेक दिवसांपासून सरकारला घरचा आहेर देत आहेत. विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती सडाळून टीका करत असून या टीकेला प्रत्युत्तर शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी दिला असून पद्माकर वळवी यांनी पुन्हा मुख्यमंत्री विषयी शब्द काढला तर पद्माकर वळवी यांना जिल्ह्यात फिरू न देण्याचा इशारा पद्माकर वळवी यांना चंद्रकांत रघुवंशी यांनी दिलाय.
आमदार यहाँ अक्कल, देखो, बीच में समाज की बात आई, तुम अच्छी बात बोलो. बीच में समाज की बात आई थी कि धनगर को आरक्षण आदिवासी का निकाल के दे रहे. हमारा पद्माकर दादा ने भी बोला कुछ मुख्यमंत्री के खिलाफ उलट सुलट. हालांकि पद्माकर दादा को मुख्यमंत्री के खिलाफ बोलने की जरूरत नहीं थी. पद्माकर दादा की इतनी ऊंचाई नहीं है कि वो मुख्यमंत्री को चैलेंज करेगा. मेरी पद्माकर दादा को भी विनंती है कि पहली बार हो गई तुमसे गलती, ठीक है, इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे. शिवसेनेचा कार्यकर्ता त्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रस्त्यावर अडवून जाब विचारू, एवढी परिस्थिती नक्की आम्ही निर्माण केलेली आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या कार्यकर्त्याला सर्वतोपरी ताकद देण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू, अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धनगरांना आदिवासी इथून आरक्षण देऊ असा GR मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढण्यास सांगितला असल्याने आदिवासी नेते एकनाथ शिंदे यांच्यावर आक्रमक झाले असून विशेषतः भाजपाचे नेते पद्माकर वळवी हे मुख्यमंत्री यांच्यावर एकतर्फी टीका करत आहेत. त्यामुळे आमच्या नेत्यावर कोणी टीका करत असेल तर त्याला नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नसल्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पद्माकर वळवी यांना इशारा दिलाय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.